नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आद्या गुड मॉर्निंग. अय्यो, तर आद्याला TV लावून दिलाय. आद्याला गाणं बघते आणि आद्याचा नाश्ता लहाया. अय्यो, तर कसे नाचते. अयो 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 अयो, लय गाणं आवडतं. काय काय काय. तर इथं आद्या बसली आहे बघा. संपलं. अयो अयो, छान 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 छान. अयो अयो, कसे नाचताय. अरे वा, कोणी शिकवलं नाचायला? तर हे बघा आद्याचा डान्स चाललाय. अयो कसं नाचतंय रे. होतंय ग, व्हायरल होतंय ग. अयो अयो, पिल्लाचं चापूक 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 चापूक. <laughs> तर कसे नाचते, कसे नाचते. सकाळ सकाळ TV बघते. आद्याचा नाश्ता चाललाय. अय्यो, संपलं. संपलं गाणं. अजून नाही नाचायचं? कंटाळली, कंटाळा आला, कंटाळा आला बाळा. ए माकडू, हा टाळ वाजवा, टाळ वाजवा, टाळ वाजवा. हॅपी बर्थडे कर, happy birthday, happy birthday Aadya. Bye bye. दुसरं गाणं लागलं, दुसरं. काय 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 द्यायचं? काय? अय्यो, मला दे लहाया, मला दे लहाया खायला. मग मला दे, मग मला दे, मला पण नाश्ता करायचा आहे, दे. अगं माझे छोन. अय्यो, अजून बघ आद्या मला नाश्ता देते खायला. आहा, छान आहे, छान आहे, छान आहे. अय्यो, हा छान छान. मी खाऊ, मी खाऊ, मी खाऊ. हा हा, दोन्ही पण तूच घेतलं. मम्माचं पण तूच घेतलं, तुझं पण तू खाल्लं. अजून दे मला, चल अजून दे मला. संपलं, संपलं, मग दे की अजून. हो का, आद्याने डिश कुठं दडवून ठेवली बघितली का मागे? अयो, खालचे पण खातोय पडलेलो. आगाऊपणा करते. अयो, दे की, दे की, पटकन दे. चल. काय काय? बरं, राहू दे, राहू दे. बरं, बस बस बस. बरं, नको देऊ, नको देऊ. दे म्हणलं की पुढे येत आहे. बस बस बस. Bye bye, bye bye, bye bye. Happy birthday, happy birthday. इथं पिलू उठले आणि पिल्लूचं काय चाललंय बघा सकाळ सकाळ. बाळा, काय चाललंय तुझं? आ भाऊ, काय हातात? कशा डबे काढले छोटे छोटे? आ अरे, कढीपत्ता. तरी म्हटलं भाजीला कढीपत्ता कुठे गेला? तू घेतलास होय कढीपत्ता सगळा? तरी म्हटलं कढीपत्ता कुठे गेला, कोण चोरून नेतंय, चोर कुठे आहे, चोर कुठे आहे? तर तू कढीपत्ता घेऊन बसलेस. परत नाही घ्यायचं हा, भाजीसाठी असतो कढीपत्ता हा. बर, काय नाही. चल क्लासला. अभ्यास केला? कधी करायचं, कधी करायचं काठी?
मम्मा.
हा.
पण अभ्यास केलं सुट्टी.
अभ्यास केलं क्लासला जायचं. मग टीचर घ्यायला येईन, मग डॉक्टर बनणार नाही तू. हा, टीचर काय म्हणली? पिलू जर पिलूला मी घ्यायला आले तर मी पिलूला सोडणार नाही, तिथंच ठेवणार. जर तुम्ही पिलूला घेऊन आला सोडायला तर मी लगेच सोडणार. मम्मासोबत पिलू आली क्लासला की मी लगेच सोडणार आणि मम्मासोबत नाही आली की मी पिलूला तिथेच ठेवणार. चालेल का? ओके. मग कोणासोबत यायचं आहे, माझ्यासोबत का टीचरसोबत?
माझ्यासोबत.
कोणासोबत?
माझ्यासोबत.
म्हणजे मम्मासोबत का? हां, बरं, ओके. चला, बाय बाय. आमच्या पिलूचा आद्याचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. घे तुला, घे तुलाच, नको आम्हाला. चला, बाय बाय. खोकला, औषध पेत नाही, काय नाही. पेढे खाते, लाडू खाते आणि खोकला आणते, बरोबर ना? कशाला पेढे लाडू खाते, फरसाण खाते? बरं, चला, बाय बाय. आमच्या पिलूचा आद्याचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे बघा, आद्या ना टीव्हीच्या गाण्यावर डान्स करत आहे. नाचते नाचते. यो, कसं बघताय बाबू? तर आद्या खाते लाह्या. तर कशी नाचते. <laughs> अयो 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 अयो. तर इकडे पिलू बसले. टक टक नाचते नाचते नाचते. पाय कोण चोळतय, पाय कोण चोळतय?